शंभरच्या नोटीत तिघांचो भाग्य तेहतीस तेहतीस रुपये आणि एक रुपये टॉस साठी. असा मंदारचा सुद्धा डोक्या फास्ट. चला पंच राजू परब.
त्यांचो किपर कोण?
Ball out मध्ये टाय टाय झाला तर पुन्हा एकदा करावा लागेल बॉल आउट. याची मात्र नोंद घ्या. टू असेल नंतर वन वर आणि वन वर टाय झालं तर टॉस होईल.
ओ.
वन बाउन्स चेंडू थोडेसे फसले पावशीवाले. त्यानंतर मैदानावरती वेदांत काय महापुरुष Pinguli संघाचा गोलंदाज तो अनिल कुंबळे बना गेलो. स्पिन टाकलो. ह्यो नक्कीच बॉलआउटला कायम माहीर खेळाडू असणारो. नक्कीच सगळ्यांचे आश्वासन असत पंच्याहत्तर टक्के तरी चेंडू स्टिकला लागतो या खेळाडूचा. नक्की करूचा तरी काय होता या खेळाडू. पुन्हा एकदा पिंगुळीवाले, Pinguli विरुद्ध पावशी.
अभि बॉल येऊन द्या पुढे.
मैदानावरती जाऊया.
एक एक बॉल हा आता.
Pinguli संघ विजय संपादन. Pinguli संघ विजय संपादन करताना मैदानावरती सुंदर कामगिरी. मात्र विकास पावशी संघ आपण सहभाग घेतला त्याबद्दल आभार व्यक्त.
ना तो किपर मॅडम लागलाय.